मध्ये जरांगे पाटील यांचा भव्य रोड शो होतोय आणि या रोड शो मध्ये प्रचंड गर्दी दिसते. ठिकठिकाणी जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जात आहे. रस्त्यांच्या दोन्ही बाजूने भगवं वादळ बघायला मिळालंय. नजर जाईल तिथपर्यंत गर्दीच गर्दी आहे. रोड शो नंतर बीडमधील पाटील मैदानात जरांगेंची इशारा सभा होणार आहे आणि या सभेतून जरांगे पाटील सरकारला नेमका काय इशारा देतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, आपण पाहतोय रोड शो सुरू आहे, प्रचंड गर्दी या रोड शो मध्ये सुद्धा बघायला मिळतेय. सविस्तर अपडेट.
सेजल, अभूतपूर्व आणि विराट या शब्दाला सुद्धा कमी पडेल इतकी प्रचंड गर्दी बीड शहरामध्ये गेल्या 3 तासांपासून रस्त्यावर उतरलेली आहे. मराठा समाज हा आपल्या आरक्षणासाठी, आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरल्याचं चित्र बहुतेक महाराष्ट्रात पहिल्यांदाच दिसतं आहे आणि त्या सगळ्या गर्दीला Manoj Jarange Patil हे 3 तासापासून अभिवादन करतायत, त्यांचे आभार मानतायत आणि सोबत या असं आवाहन करतायत. कारण बीड शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केल्यानंतर त्याचबरोबर सुभाष रोड मार्गे ते शिवाजी पुतळ्यापर्यंत, शिवाजी चौकापर्यंत आले. तब्बल 2 तास त्या ठिकाणी लागले. आता यापुढे जी सभा होते, इथून 3 किलोमीटरवर ही सभा आहे आणि मागे 3 किलोमीटर असा 6 किलोमीटरचा जो रस्ता आहे तो पूर्णतः तो या सगळ्या लोकांनी व्यापलेला आहे आणि या व्यापलेल्या लोकांची ते जसं जमेल तसं संवाद साधतायत. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी केली जाते, महिला येत आहेत, सर्वसामान्य लोक येत आहेत, लहान मुलं येत आहेत, आभार मानतायत आणि त्यांचं स्वागत करतायत, पुष्पवृष्टी केली जाते. आपण थेट त्यांच्याकडून बोलूयात, कारण गेल्या 2 तासापूर्वी ते Saam TV exclusive बोलले होते. आता त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अभूतपूर्व, अतिविराट या शब्दाला सुद्धा कमी पडेल असं चित्र तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहिले, तुम्ही कसं वर्णन कराल?
नाही, या मराठा समाजाच्या वेदना आहे. मी बार बार तेच सांगेन, सरकारने शहाणपणाची भूमिका आहे प्रत्येक जिल्ह्यात असंच आहे. तुम्ही मराठ्यांना खूप वेड्यात काढला अनेक दिवस. तुम्हाला जर याच्यावर शहाणपण कळणार नसलं तर मग तुमच्यासारख्या राज्यकर्ते जगात दुसरे कोणी नाहीत, भारतात तर नाहीत. तुम्हाला जर शहाणपणाची भूमिका नाही आली आणि तुमच्या अंगात जर मगरुरीच राहील, नुसती मगरुरी फक्त की आम्ही नोटिसा देऊ, गुन्हे माघार नाही घेणार, मराठ्यांना अडचणीत आणू, तर ही तुमची गलतफहमी आहे. जरा त्यातून बाहेर पडा, अंड्यातून बाहेर पडल्यासारखं डोळे उघडा.
बरोबर. आता बघा, सभा तिथून 3 किलोमीटर अंतरावर आहे.
मराठ्या हो.
हा सगळा गर्दीचा अलोट सागर दिसतो आहे. ही गर्दी काय दर्शवते, काय सांगते?
ही वेदना आहे, खरंच सांगतोय पुन्हा एकदा, स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी मराठा कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. कोणत्या मराठ्यांनी सुद्धा आता दंड थोपटले. तुम्ही जर आमच्यावरती जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल करणार, तुम्ही आरक्षण देणार नाहीत, निष्पाप लोकांना तुम्ही जाळपोळ दुसरे नाही केली आणि निष्पाप आमच्या बांधवांना तुम्ही गुतिलं, म्हणजे तुमच्या पोलिसांना शाबासकी मिळवायची सरकारकडून आणि आमच्या गोरगरिबांचे लेकरं गुतवायचे आणि तुम्हाला बढत्या करून घ्यायच्या. आमच्या माता माऊलीवर अंतरावर हल्ले केले, त्याच्यातले सगळे अधिकारी यांनी बढती दिली त्यांना. इतकं सरकार चांगलं आहे. फडणवीस साहेबांना विनंती आहे, तुम्ही शहाणे आहेत, शहाणपणाच्या भूमिकेत या, तुम्हाला विनंती आहे. तुम्ही त्या एकट्या माकडाचं ऐकून मराठ्यावर नका अन्याय करू. त्याने पुरं वाटोळं केलंय, तुमचाही सरकारचा पुरा दिदारा करील, त्याच्या गळ्यात टाकून हिंडू नका हात. आणि तुम्हाला त्याचंच ऐकून जर मराठ्यावर अन्याय करायचा तर मराठ्यांनी बी आता दंड ठोपडले.
पण हे सगळं
त्यामुळं ए ॲम्ब्युलन्सला जागा करून द्या, जागा करा तिकडं.